काय मित्रांनो, तुमच्या इकडे खायला झालं का नाही चित्रापानला? बऱ्याच लोकांचं काय असते माहिती आहे, आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. काय बऱ्याच लोकांचं असते की भाऊ शेळी पालन करायचं या मेंढी पालन करायचं, पण कोणतं करावं हीच माहीत नसते. आता आपल्याकडे बघितलं तर तुम्ही काय शेळी पण आहेत आणि काय मेंढरं पण आहेत. तर बऱ्याच लोकांचा असा विषय असतो की लोकांना वाटतं शेळीमध्ये लय फायदा आहे किंवा बऱ्याच लोकांना वाटतं की भाऊ मेंढरामध्ये लय फायदा आहे. तर फायदा आणि तोट्याच्या गोष्टी तुम्हाला ती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जर तुम्ही 10 शेळ्या सांभाळणार असाल तर बऱ्याच लोकांचं असते की नाही नाही मोठे शेळ्या पाहिजे ते, म्हणजे जसं की 3 करडाच्या, 4 करडाच्या किंवा 5-5 करडाच्या पण असतात. पण एवढ्या मोठ्या न घेताना शेळी ही 2 पिल्लाची शेळी पाहिजे, ती शेळी योग्य आहे. अशा जर तुमच्यापाशी 10 शेळ्या असल्या, म्हणजे 2 पिल्लं देणाऱ्या जर 10 शेळ्या असतील तर ती चांगली गोष्ट म्हणायचं. आणि त्यातून तुम्हाला मिळणारा फायदाही कसा असेल ही पण सांगतो. 10 शेरडांची तुम्हाला 10 शेळी आणि 1 बोकड म्हणजे 11 झाली. 11मध्ये तुम्हाला <clears throat> जवळजवळ वर्षाची 40 पिल्लं होणार. म्हणजे सरासरी वर्षाची पण नाही म्हणायचं, एक 13 ते 14 महिन्यात, 14 महिन्यात तुम्हाला, म्हणजे वर्ष 12 महिन्याचं असते, पण एक 14 महिन्यात तुम्हाला एक 40 पिल्लं भेटून जातील त्यातून. आणि 40 पिल्लांचं जर तुम्हाला त्याचं उत्पन्न म्हणलं तर सरासरी कमीत कमी कसं जरी म्हणलं तर 4000 रुपयाने ही पिल्लू जातं बाजारात. काय तर 4000 रुपयाने पिल्लू धरलं तर 10 पिल्लाचं 40,000 झालं, 20 पिल्लाचं 80,000 झालं आणि 30 पिल्लाचं 1,20,000 रुपये झालं. आता तुम्ही म्हणसाल 40 पिल्लं तर झाली, पण तुम्ही 30च पिल्लाचा हिसाब केला तर हा मित्रांनो 30च पिल्लाचा हिसाब ही धरायचा, वर्षाची 30च पिल्लं धरायची. 10 पिल्लं ही मरझर, आजार पाणी मरझर ह्या सोडून द्यायची, तर 30 पिल्लाचं तुम्हाला 1,20,000 रुपये भेटतात असं 10 शेरडाचं. आणि तुम्ही शेळी पालन करताना माझं तर मत असं आहे की छोट्यातून करा, मोठं तुम्ही एकदम बऱ्याच लोकांचं असते की बाबा 30-40 शेरडं करायची, 50 शेरडं करायची, भलं परत ती यांच्या गोट्यात एक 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 पण राहत नाही. काय होतं अडचण म्हणजे काय असते, बाकी काय विषय नसतो, फक्त विषय काय असतो की त्याची तुम्ही 6 महिने वर्षासाठी करताना मग ती केलं का त्यात नफा तोटा होणार, मर्जर होणार, आजार पण तुम्हाला समजत नसतोय, काय नसतोय. मग त्यात मर्जर झाली का नुकसान ही होणार. कुठली या गोष्टी तुम्हाला त्याचा अनुभव किंवा त्याची माहिती नसेल तर नुकसान ही होणार. आणि माझं मत आहे की जर तुम्ही एक 30 शेरडं जर सांभाळली तर तुम्हाला नोकरीला ऐकणार नाही ती. मग 30 शेरडं सांभाळत असला तर 30 शेरडाची जवळजवळ जर नाही म्हणलं तरी एका याताला नाही म्हणलं तर 60 करडं होती ती. काय 30 शेरडाची 60 करडं होती ती. 60 करडं जर म्हणलं तरी कसं पण कशी पण मर्जर ती धरली तर तुम्हाला नाही म्हणलं तर 2-2.5 लाख रुपये वर्षाच कुठं नाही ते जात. आणि 2-2.5 लाख रुपये तुम्हाला सांगू, आता तुमच्याजवळ असली डिग्री किंवा तुमचं झालं असलं शिक्षण तर ठीक आहे, मग तुम्हाला भेटून पण जातील पैसे काय. पण तुमचं जर नसेल झालं शिक्षण तर तुम्हाला काय कोण तेवढं पैसे देत नाही काय. आज जरी गेला कुठं सिटीत गेला, कंपनीत गेला किंवा MIDCत गेला तर किती 10 ते 12 हजार रुपये ते 15,000 रुपये लईत लई पगार भेटतो. 15,000 रुपये धरला तर 1,80,000 रुपये तुम्हाला 12 महिन्याच भेटणार. त्यातून तुमचं कपडे लत्ता असणार, घरी याय जायचा खर्च असणार, तिथं खोलीचा खर्च असणार, जेवणाचा म्हणजे मेसचा खर्च असणार, अशा बऱ्याच काय गोष्टी असणार. हा, मग तुम्ही म्हणणार आहे कामाचं बरं पडतं आहे, कारण का ह्याला कुठं रानात घेऊन फिरायचं, बरोबर. तर तसं नाही. ह्याचं काय असतं माहिती आहे का, ह्याचा एका मुठीनं 6 महिन्याला पैसा एका मुठीनं तुमचा येणार असतो. कामाचा कसा चिलबात असतो, महिन्याचा येणार, 15 दिवसाचा येणार, आणि ती पैसा लगेच जिकडं तिकडं त्या वाट्यानं पैसा निघून पण जाणार. पण ह्याचा पैसा कसा माहिती आहे का, ह्याचा 6 महिन्यानं तुमचा इकरा इकला काही एकदमच लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये येणार. आणि मग ती तुमच्या मोठ्या कामाला काय ते उपयोग पडणार. म्हणजे जसं की काय पण तुमचं असू द्या, मग दवाखाना पाणी असू द्या किंवा घरी एखादं बांधायचं असू द्या किंवा रान घ्यायचं असू द्या किंवा कुठलं म्हणजे मोठं चांगलं काम होणार तुमचं काहीतरी. लक्षात आलं? म्हणजे माझं मत असं आहे की मी उघड उघड तुम्हाला सांगतो की तुम्हाला कामाला जाण्यापेक्षा 100% नाही 1001% हा धंदा तुम्ही केला पाहिजे. आणि तुम्ही नाही म्हणला पाहिजे की हां यार हे आपला धंदा नाही, आपण करू नये, असं नाही. प्रत्येकाने केला पाहिजे, नाही असं नाही, प्रत्येकाने केलाही पाहिजेच. कारण काय ह्याचं काय माहिती आहे, तुम्ही स्वतः मालक आहे, सकाळी घेऊन आला संध्याकाळ चालला, काय तुम्हाला कोणी म्हणायचं काय विषय येत नाही ह्याच्यात. लक्षात आलं?
आता आपल्याकडे मेंढी पण आहे आणि शेळी पण आहे, पण आता आज आपण शेळी पालनाबद्दलच तुम्हाला जी पण आहे ती माहिती सांगणार आहे. मेंढी पालनासाठी मी दुसरा व्हिडिओ बनेन. आता कसं आहे माहिती आहे का, शेळी पालन ही शेळीची ज्याला आवड आहे किंवा ती ज्याला ही वाटतं त्याच्यासाठी शेळी पालन आहे. आता मेंढी पालनाचा वेगळा विषय. मेंढी पालन म्हणजे कसं माहिती आहे का, त्याचा विषय मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मेंढी पालन. पण शेळी पालन ही माझ्या मते तो कमीत कमी 1-2 शेळ्यापासून तुम्ही चालू करू शकता. आणि तुमच्या घरी जर कोण असेल, मंडळी सांभाळण्यासारखे असतील, काय घरी कोण समजा आई आहे किंवा बायको आहे किंवा कोण आहे आणखी बहीण आहे, हां, तरी सांभाळू शकता तुम्ही. भलं जरी काम करत असला तरी काही अडचण नाही काय. आणि तुम्हाला जर आता मी तर काय करतो माहिती आहे का, माझ्याकडे शेळी पण आहे आणि मेंढी पण आहेत काय, मी दोन्ही सकाळी 9-9:30ला जी सोडतो त्यावर 5, 5:30, 6लाच म्हणजे गोट्यात घेऊन जातो परत फिरच्या. आणि आता सकाळी 9-9:30ला आले ते बघा, ही आता ही काय बघा असं चरायचं चालू आहे, असा चारा आहे बघा. तुमच्या इकडे कसा आहे चारा, हो ही अशी खाते ती. कातरा जरा उशीर झाला, आत्ताशी कातरली ती, 7-8-10 दिवस झालं ते कातरून. काय आता आता भिजली काय आणि ऊन पडलं काय, आता अडचण नाही ह्यांना, मशनीनं कातरून घेतली. आणि हे बघा हे असं आहे, खाते ती झाडपाला ती भरपूर असतोय. आणि शेरडांचं कसं असते माहिती आहे, तासभर जरी तुम्ही सोडली तरी तासाभरात सोडली, थोडंफार गवत टाकलं तरी चालून जातं. म्हणजे असं काय म्हणजे तुम्हाला वैरणच पाहिजे, पेंडच पाहिजे अशातला भाग येत नाही हो. थोडीफार इकडनं रस्त्याकडनं म्हणा, इकडनं तिकडनं वाड्याच्या कडनं, कुठं कॅनेलच्या कडनं थोडीफार हिंडवून आणली तरी चालण्यासारखं आहे. आणि वरच्यावर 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 माझ्या मते तरी एक 30 शेरडं जरी असेल चांगल्या पद्धतीने, एक 30 शेळ्या असली ना, याला तुम्हाला डोळं झाकून 2 ते 2.5 लाख रुपये कमवून देतात. आणि काय आजारी काय म्हणजे नाही हो का. आता तुम्ही जर गेला, तुम्ही उगाच ते बांडगुळावानी जर तुम्ही जर गेला ती भारी शेरडं घ्यायला, हां, दिखणी आहे ती म्हणून, कुठं कानच लांबतं कुठं तोंडच लांबतं आहे म्हणून, हां, कलरला चांगली आहे ती, खरडी भांडी तांबडी, हां, म्हणून जर तुम्ही जर ती तसली गेला शेरडं घ्यायला, तर मग तुम्ही तोट्यात जाऊ शकता. मग त्यात तुम्हाला नफा तोटा ही बघावं लागणार. हां, तुम्ही जर आता ही आता माझ्याकडे शेरडं आहे ती ही आहे ती देशी शेरडं. आता तुम्ही जर देशी शेरडं केले तर मग त्याच्यात कसं माहिती आहे तुम्हाला फायदाही होणार. कारण का बघा ह्याच्यात पण आजार पाणी असतो, मरझर असती, काय असं नाही की मी म्हणत नाही की बाबा देशी आहे म्हणजे काय सगळं तुमच्या हाताला लागतं ह्यातला भाग नाही, पण थोडंफार मरझर असती. बाकीचं कसं माहिती आहे का, एवढं काय मर्ज ना. आता माझ्यात एखाद दोन दोन चार करडं मेली तर मरते ती, नाहीतर शक्यतो तर मरत नाही ती. म्हणजे ही नाही ती बारीक जलमल्या जलमल्याच काय बाबा शेळीच्या पोटातच शेळीला खायला चांगलं नाही भेटलं किंवा एखाद्या जित्राबांना. आता आमचा कसा मोकळा गोठा आहे, आता आमच्या मोकळ्या गोठ्यात जर टक्कर लागली, एखाद्याने धडक दिली, पोटात मारलं शेळीला, त्या करडाला कुठं मारहाण झाली जरा थोडीफार तर त्यात दगावतं एखाद दोन. पण असं काय एवढे आमचं नफा तोट्याचा एवढी काय बाजू येत नाही त्याच्यात म्हणावं अशी. आणि तुम्हाला करताना ही गावठी देशी शेरड केली पाहिजे ते तुम्ही, असं माझं मत. तर नवीन तुम्ही चालू करणार आहे म्हणतात तर तुमच्यासाठी एकदम चांगला पर्याय म्हणजे काय की ही साधी शेरड हो का, अशी साधी शेरड आहे ती. तुम्हाला शेरड आमची दावायची म्हणजे हो का ही अशी आहे ती. आणि बारकुया शेळ्या आहे ते, असं काय माणसाला तुम्ही आयला शेरडं काय लय मोठी आहे ती काय, पण तसं नाही, शेरडं बारकीच आहे ती, पण ही चांगली. आता आमच्यात होती जास्त बरं का, आम्ही कमी केली ती म्हणा. पण आमचं कमी करायचं कारण म्हणजे कसं, आम्ही आपलं मेंढी करणार, मेंढी ठेवणार आहे आणि शेरडं आपली हळूहळू हळूहळू कमी करायचं. आता कमी करायचं तुम्ही कारण म्हणसाल तर काय होतं माहिती आहे हो का, ही शेरडांना लागते असा झाडपाला. आता ही दिसते या तुम्हाला, ही झाडावरच आहे आता बघा, ही झाडावर झाडपाला. आणि आता मेंढरांना लागते गवत हो का, ही मेंढे कसे खाते ते गवत आहे का, मेंढ्या खाते ते गवत. मग शेरडांना जिथं झाडपाला असतो तिथं मेंढरांना गवत नसतं, आणि जिथं मेंढरांना गवत असतं तिथं झाडपाला नसतो. मग असा मेळ बसत नाही, ध्यानात आला. मग कसं होतं, मेंढरांची पोटं भरली तर शेरडाची पोटं भरत नाही ती, आणि शेरडाची पोटं भरली तर मेंढराची पोटं भरत नाही ती. मग त्याच्या पाय आम्ही शेरडं कमी करणार आणि मेंढरं ठेवायचा आमचा नाद आहे. आणि कसं माहिती आहे का, आमच्यात दिवसभर माणूस म्हणजे सकाळपासनं जे संध्याकाळपर्यंत त्याला माणूस आहे, म्हणजे त्याला सांभाळण्यासाठी आमच्यात माणूसच सेपरेटच आहे. म्हणजे सकाळ जरी सोडली तर संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही. आणि शेरडांचं कसं असतं, तासभर सोडलं तरी तास दोन तास चांगलं असं जर खायला असलं ना याला, तासभर जर तुम्ही सोडलं नाही तरी चालण्यासारखं आहे, म्हणजे काहीच अडचण येत नाही तुम्हाला. आणि देशी शेरडांना खायला जर तुम्ही रस्त्या बाजूला इकडं तिकडं जर थोडी जर हिंडवली आणि एक कवळाभर तुमचं ऊस असू द्या, सोयाबीन असू द्या, तुती असू द्या, काय असू द्या, इकडं तिकडं एक कवळाभर गवत गावतंच. आपलं गवत आणून थोडंफार टाकलं काय त्याला गहू लागत नाही, मका लागत नाही. कारण हां तुमच्या सकुशी तुमची परिस्थिती असली, तुमच्यात असलं तर तुम्ही आपलं मुठभर आपलं पसाभर ठेवलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण असं म्हणून काही लागत नाही आणि आजारी काही म्हणजे पडतच नाही ते तुम्हाला खरं तर सांगायचं म्हणजे.
आणि तुम्हाला त्यातून फायदा भेटणारा. तुम्ही जर एक 30 शेरडं केली तर माझं मत असं आहे की 30 शेरडात तुम्हाला 2-2.5 लाख रुपये उत्पन्न ही भेटलंच पाहिजे. मरझर ती जरी तुमची किती जरी झाली तरी भेटलंच पाहिजे आणि भेटणारच. आणि तुम्हाला ही नोकरीपेक्षा तरी म्हणजे माझं मत असं आहे की नोकरीपेक्षा तर तुम्हाला ही लय चांगलं आहे आणि 100% ही तुम्ही व्यवसाय केला पाहिजे. आता काय होतं माहिती आहे का, नवीन जी पोरं आहे ती म्हणजे जरा 21-22 वर्षाची किंवा 18 वर्षाची, 24-25 वर्ष, ह्यांचं कसं असतं, माझी 12वी झाली, माझी 10वी झाली आणि मला नोकरी नाही, हां, आणि माझ्या शेजारच्या तर शेजारची पोरं असते ती कंपनीतनं ती कामाला, त्यांना कसं वाटतं आयला नाही सगळं आमका कंपनीत कामाला आहे, मग मी पण कंपनीतच कामाला गेलं पाहिजे आणि मला लोक काय म्हणतील आणि मी ही कसा व्यवसाय करावा. तर तसं न मानता माझं तर असं मत आहे की तुमच्याला घरातलं बंद पडलं तुम्हाला काय कोण देणार नाही, त्यापेक्षा तुम्ही ही केलं पाहिजे असं माझं मत आहे. मग बघा तुमच्या ह्यानं तुम्हाला माझं काम आहे सांगायचं आणि तुम्हाला ह्याच्यात फायदा होणार, मी सांगितलेल्यात फायदा होणार 100%, 100% म्हणजे 1001% ह्या तुम्हाला शेळी पालनात फायदा होणार. तुम्ही जरी मुक्त म्हणजे आता तुम्ही जरी बांधून जरी सांभाळली काय आणि तुम्ही मुक्त गोठा केला काय किंवा तुम्ही ही केलं बायचान्स म्हणजे <clears throat> जरी हिंडवलं थोडंफार सकाळचं एक तासभर संध्याकाळचं तासभर आणि तेवढं हिंडवलेलं लय चांगलं. जसं की हिंडवलं का काय वास्तू विषय माहिती आहे का तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता हिंडवलं का खायला आता ही लय जातीचं खाते. आता बघा यात आता काही एका जातीचं खायला नाही, लय बऱ्याच जातीचं खायला आहे. कोण झाडाच खाते तर कोण भुईला खाते, हां गवत पाणी खाते ती म्हणजे लक्षात आलं का, असं माझं मत. तर <clears throat> तुम्हाला असं माझं मत आहे की एका शेळीपासून हो का हो ना पण हा व्यवसाय चालू करा. कारण काय शो व्यवसाय लोकांनी मोडला की बाबा लोक काय म्हणतील, हां नावं ठेवतील, ह्याच्या पाय लोकांनी मोडला ना. आता ह्याला मार्केटमध्ये लय किंमत आहे आणि येत्या काही दिवसात तर भयंकर किंमत येणार आहे ह्याला. आता तुम्ही जी शेळी बघताय ना 14-15 हजार रुपयाला शेळी विकती नाही, ती शेळी तुम्हाला येत्या काही दिवसात 25-30 हजार रुपयाला असे दिसेल. 25-30 हजार. आता तुम्ही नॉर्मल जरा एखाद्या कार्यक्रमाला बोकड घ्यायला गेला बारीकसं तरी 5-10 हजार रुपयाला सहजासहजी 5-6 हजार रुपये तर म्हणतात. 5-6 हजार रुपये खाली तुम्हाला बोकड भेटत नाही. लय बारकं घ्यायला गेला तर मग बघा ती काय आहे तसलं दुधाचं पिल्लू घेतल्यावानी होतं. हां, नाही तर मग चांगलं पिलू घ्यायला 5-6 हजार रुपये सहजासहजी लागतात. त्यामुळे ह्याला कसा दर आहे हो, आणि दर आहे आणखी पण दर वाढणार आहे हो. महागाई झाली तरी ह्याला पण महागाई येणार आहे. लोक मटण खात्यात, हां, पाळणार पाळत्यात, हां. आणि पण ह्यो व्यवसाय लोकांनी कमीच केला हो. आता व्यवसाय ह्यो राहिला नाही. शेळी मेंढी ह्या व्यवसाय लोक करत नाही, ते मोडून टाकतात. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही 24 वयात असू द्या नाही तर 30 वयात असू द्या, आजपासनं तुम्ही ही सुरुवात केलीच पाहिजे आणि कराच. ही माझा फिक्समध्ये तुम्हाला 1001% सांगणार. आणि तुम्ही फायद्यात राहिला पाहिजे. आणि फायद्यात राहिल्यावर मला नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.